ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
उमरखेडमध्ये भयावह पूर परिस्थिती आहे. पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान केले आहे. या पूर परिस्थितीमध्ये उमरखेडमध्ये भाजप नेत्यांनी दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं होतं. या उत्सवात नृत्यांगना गौतमी पाटील हिच्यासोबत आर्णी केळापूर मतदारसंघातील भाजप आमदार डॉक्टर संदीप धुर्वे नाचत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. या व्हिडिओनंतर आमदार धुर्वे यांच्या टीका करण्यात आली. आपल्याला आपल्यावर होणाऱ्या टीकेला उत्तर देण्यासाठी आमदार धुर्वे समोर आले. त्यांनी आपण गौतमी पाटील हिच्यासोबत डान्स का केला याचं उत्तर दिलं. धुर्वे म्हणाले, टीका करणं हे विरोधकांचं काम आहे. काल दहीहंडीचा उत्सव होता. जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता ठेका धरा. त्यांच्या आग्रहाखातर मी ठेका धरला. गौतमी पाटील या खूप फेमस आहेत. त्या कुणासोबत नाचत नाहीत, मात्र त्या माझ्यासोबत नाचल्या. त्यामुळे दहीहंडीसाठी जे लोक आले होते त्यांनी खुशी त्यांना खुशी भेटली. शेतकऱ्यांच्या नुकसान झाले असताना आमदार नाचत असल्याचा होणाऱ्या टीकेला देखील आमदार धुर्वे यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले, मीच तोच आमदार आहे ज्याने शेतकऱ्यांच्या पीक विमा सुटला होता. तेव्हा यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांना पंचेचाळीस कोटीचा विमा मिळवून दिला. सोयाबीन कापूससाठी ई पीक पाहणीसाठीची जी जाचक अट होती ती रद्द केली. शेतकऱ्यांचे हित मी नेहमीच पाहतो. नुकसानाच्या सर्वेचे आदेश, मीच पहिला आमदार आहे ज्याने मुसळधार पावसात तीन तहसीलदारांना आदेश दिले. तत्काळ कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांचा सर्वेचा आदेश द्या, असं आमदार संदीप धुर्वे म्हणाले. तसेच विरोधकांचे कायमच आहे टीका करणं असं म्हणत विरोधकांना टोला लगावला.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.